हॅलो फ्रेंड्स, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा खूप स्वागत आहे. तिथे सकाळी सकाळी नंदिनीने विक्रमसाठी मस्त असे पोहे आणलेले असतात त्यांच्या आवडीचे. तर विक्रम म्हणतो नकोय मला हे पोहे, आणि त्या पोह्यांवरूनच मालिनी आणि विक्रममध्ये जोरदार भांडण सुरू होतं. तर लगेच मालिनी म्हणते तुमचा प्रॉब्लेम तरी काय आहे, तुम्ही त्या मुलीवरती का चिडताय सारखं, तुम्ही तुमच्यासाठी एवढं काही करते. तर विक्रम म्हणतो अगं पण मला नको आहे ना, मला हिच्या हातचं काही खायचंसुद्धा नाही आहे. असं म्हणल्यावरती मालिनीला अजून राग येतो आणि मालिनी म्हणते अहो तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला कळतंय का? तो विक्रम म्हणतो हो मला कळतंय मी काय बोलतोय ते. तर आता दोघांमध्ये खूप भांडणं पेटतात. तर जीवा म्हणतो आई बाबा जाऊ द्या ना, तुम्ही भांडू नका. तर मालिनी म्हणते अरे मी कुठे भांडते, पण तुझे वडील हे विक्रम कसा वागतोय बघ ना एकदा तू. पार्थ ही त्यांना खूप सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण दोघांमध्ये तुफान भांडण लागलेलं असतं. तर नंदिनी म्हणते आई तुम्ही तरी जाऊ द्या ना हो, तुम्ही नका ना भांडू असं, मला ते बरं नाही वाटत आहे. तर लगेच विक्रम म्हणतो ए पुरी ए पुरी तू गप्प बस हां, तुझी नाटकं आता तू बंद कर. आता असं म्हणल्यावरती मालिनीला तर अजूकच राग येतो, कारण मालिनी येथे नंदिनी आणि काव्याची बाजू घेत असते. पण इथे आता विक्रम आणि मालिनीचं भांडण काही केल्या थांबत नसतं. तर विक्रम म्हणतो अगं तू कसं वागते तुला कळतंय का मालिनी? मालिनी म्हणते मला सर्व कळतंय, अहो ही बिचारी मुलगी तुमच्यासाठी काय काय करते आणि तुम्हाला तिची साधी जाणीवसुद्धा नाही. तर जीवा म्हणतो बस झालं आता, हे भांडण मिटवा बरं, मी याआधी तुम्हाला आई बाबा असं भांडताना कधीच पाहिलं नाही आहे. तर मालिनी म्हणते हो पण आज ना त्या वसूमुळंच घरामध्ये भांडणं होत आहे. तर विक्रम म्हणतो हे बघ मालिनी, माझ्या ताईचं नाव अजिबात मध्ये आणायचं नाही. तर मालिनी म्हणते का का? तर इकडे आता रम्या तिच्या रूममध्ये तयार होत असते. तर <clears throat> आणि तिथं वसुधासुद्धा असते. तर लगेच वसुधा म्हणते अगं रम्या मला इतकं छान वाटतंय ना हे भांडणाचे आवाज ऐकून ना, हे सगळं ऐकण्यासाठी माझे कान आत्तापर्यंत तरसत होते. तर लगेच रम्या म्हणते हो. तर लगेच वसुधा म्हणते मी ना आता खूप खुश आहे आणि तुला माहिती नाही ह्या विक्रमला बरोबर मी गुंडाळलं. तर लगेच रम्या म्हणते कसं कसं ते कसं केलं? तर ती म्हणते अगं विक्रम ना एकदम आपला साधा भोळा आहे, त्याच्याशी थोडं जरी गोड बोललं ना तो लगेच पागलतो. तुला माहिती ना रक्षाबंधनच्या दिवशी मी त्याला राखी बांधताना म्हटले मी तुला राखी बांधू का नको? तर विक्रम म्हणतो असं काय विचारतेस ताई तू? तर मी त्यावर त्याला म्हटले अरे माझ्यावरती बघ ना, या नंदिनीने कसले कसले आरोप केले आहे.
म्हणूनच मला तुला राखी बांधू का नाही, तुझा माझ्यावरती विश्वास आहे का नाही हे ऐकायचं होतं. तर लगेच रम्या म्हणते, पुढे काय झालं आई? तर वसुधा म्हणते, अगं तो लगेच माझ्या ना या साधे भोळ्या शब्दांवरती पूर्णपणे विश्वास ठेवू लागला. आणि तुला माहिती का रम्या, मी त्याला राखी बांधले आणि तेव्हा मी त्याला त्याच्याकडून एक वचन घेतलं, ते म्हणजे असं की तू माझी ना पाठी राखण कर, तू माझ्यावरचा अविश्वास कधीच दाखवू नको देऊ. आणि तो हो सुद्धा म्हणाला. बापरे, रम्यामध्ये मामा पण ना काही काही वेळेस ना काही विचारच करत नाही. तर वसुधा म्हणते, अगं एवढंच नाही, असं कित्येक वेळेस ना मी त्याला गुंडाळलं आहे, माझे कितीतरी कामं आहे ना मी त्याला असाच विश्वासात घेऊन करून घेतलेले आहे. तर यावरती रम्यासुद्धा हसायला लागते आणि वसुधा काय करते, तिचे अनेक किस्से आहे ना ते रम्याला सांगते, जसं की तिने आतापर्यंत विक्रमला कसं कसं फसवलं आहे. वसुधा म्हणते, पण मला आहे ना माझा प्लॅन आता यशस्वी करायचा आहे. मला या घरात भांडणं लावायची होती मालिनी आणि विक्रममध्ये, आणि ह्या नंदिनीला ना खाली बघायला लावायचं होतं, ते आता पूर्णपणे माझं यशस्वी झालं आहे. लगेच रम्या म्हणते, आई एवढंच नाही तर अजूनही आपल्याला एक काम करायचं आहे. तर वसुधा म्हणते, ते कोणतं? तर लगेच रम्या म्हणते, त्या नंदिनी आणि काव्याला ना ह्या घराबाहेर काढायचं. त्या दोघींना ह्या घराबाहेर काढल्याशिवाय ना माझ्या मनाला शांतीच लाभणार नाही. वसुधा म्हणते, तू नको काळजी करू रम्या, आपण जो प्लॅन केला आहे ना तो यशस्वीपणे नक्कीच पार पडणार आहे. कारण प्लॅनच असा करून ठेवला आहे ना की बस फक्त विक्रमने आपली शेवटपर्यंत साथ द्यायला पाहिजे. त्यालाच वसुधा म्हणते, अगं विक्रमने तर साथ दिली, पण मला वाटत होतं की पार्थसुद्धा आपल्या साईडने बोलेल, पण तो पार्थ ना आपल्या साईडने बोललाच नाही, तो बरोबर त्या मालिनीच्याच गटात जाऊन बसला. तर रम्या म्हणते, जाऊ दे ना, घरातला मेन माणूस तर आपलं ऐकतोय ना, म्हणजे मामा. मामाने आपलं ऐकलं ना म्हणजे झालंच. फक्त आता काही झालं तरी या दोघींना घराच्या बाहेर काढायचं म्हणजे काढायचंच. तर लगेच वसुधा म्हणते, चल रम्या खाली जाऊन बघूया. तर लगेच रम्या म्हणते, हो हो चल ना खाली जाऊन मस्त लोकं कसं भांडणामध्ये आग लावतात तसे आपण हे आपले आसरू ढाळून ना त्यांच्या भांडणामध्ये आग कशी लावता येईल आणि विक्रम काका आपल्यावरती कसा दया दाखवण हे बघूया, असं म्हणत आता दोघीही रूममधून निघून जातात. तर इकडे ते मालिनी आणि त्यांचं भांडण जोरदार पेटलेलं असतं. तर लगेच आता वसुधा येते, म्हणते, अरे विक्रम, अरे विक्रम, काय झालं आहे? आणि मालिनी तुम्ही सकाळी सकाळी का भांडतात? मला तर विश्वासच बसत नव्हता की हे भांडण आपल्या घरातून चाललं आहे, आपल्या घरातून आवाज येतो. मालिनी म्हणते, हो हो या ना ताई, तुम्हाला भांडण कशामुळं चाललं आहे हेच ऐकायचं आहे ना, तर तुमच्यामुळंच भांडण चाललं आहे, तुमच्यामुळंच ह्या घरामध्ये भांडणं लागले. तर विक्रम म्हणतो, मालिनी मालिनी जरा तोंड सांभाळून बोल, तू वसुताईशी बोलते, तुला कळतंय ना? तर लगेच मालिनी म्हणते, हो हो मला सगळं व्यवस्थित कळतंय. तुमच्या डोळ्यावरती ना ही बहिणीची भुरळ पडली ना, ती पहिली बाजूला करा, म्हणजे तुम्हाला कळन कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. तर विक्रम म्हणतो, मालिनी बस करा, जास्त बोलू नकोस. तर मालिनी म्हणते, मी बोलणारच आहे, मी माझी सत्याची बाजू आहे तर मी का गप्प बसू? तर लगेच आता वसुधा म्हणते, अरे विक्रम मालिनी हे काय चाललं आहे? आजपर्यंत ह्या घरामध्ये कधीही तुमचं भांडण झालेलं नव्हतं आणि आज तुमचं भांडण होतं आहे. लगेच वसुधा लगेच म्हणते, अगं मालिनी मी तुझ्या पाया पडते, पण आता हे भांडण थांबव. मालिनी म्हणते, अजिबात थांबणार नाही हे भांडण, हे भांडण तुम्ही सुरू केलं होतं आणि हे थांबूच शकत नाही. तर लगेच आता मालिनी म्हणते, मी काय करू तुम्ही सांगा, तुम्ही जे सांगाल ना ते मी करायला तयार आहे. तर विक्रम म्हणतो, एक मिनटं वसुधा, तुला काहीही करायची गरज नाही आहे, करणार आहे तर हे. तर विक्रमचं काही बोलायचं थांबतच नव्हतं. नंदिनी पार सर्वजण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात. मग विक्रम लगेच नंदिनीकडे बोट दाखवतो आणि म्हणतो, ह्या मुलीमुळेच सगळं काही भांडणं घरात सुरू झालेली आहे, हिच्यामुळेच घरामध्ये वाद निर्माण झाले आहे. असं म्हणल्यावरती जीवा पार्थ यांना खूप शॉक लागतो. तर लगेच मालिनी म्हणते, एक म्हणतो विक्रांत, नंदिनीकडे अजिबात बोट दाखवायचं नाही. तुम्हाला काय वाटतंय नंदिनीच्या पाठीशी कोणी नाही आहे? मी नंदिनीच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ते जीवा म्हणतो, अरे बस करा ना आता, जाऊ द्या ना भांडण. तर लगेच आता मालिनी म्हणते, अगं कसं बस करू नंदिनी, तुला किती त्रास होतोय मला कळतंय ना, तुझ्या मनातील प्रत्येक भावना मला कळते. आत्तापर्यंत तू ही जी साधेपणाने राहते ना, ह्यामुळेच हे सर्व होते. तर लगेच आता मालिनी ना काव्याला म्हणते, अगं काव्या समजव तिला. तर आता लगेच विक्रम म्हणतो, जा तुला काय करायचं ते कर. तर मालिनी म्हणते, हो मला आहे ना आता काय करायचं आहे तेच करणार आहे, मला नाही राहायचं आहे तुमच्याबरोबर, मला जे करायचं मी तेच करेन, मला तुमच्या रूममध्ये राहायचंच नाही आहे. तर विक्रम म्हणतो, ठीक आहे, तुला जिथं राहायचं ना तिथं राहा. तर लगेच ती जीवाला म्हणते, जीवा जा माझी बॅग भरून घेऊन ये, मला आता विक्रमबरोबर राहायचं नाही. तर जीवा म्हणतो, बस झालं बास आता. तर लगेच मालिनी म्हणते, मला पण आता ना ह्या सर्वांचा खूप कंटाळा आला आहे. अरे या बिचाऱ्या पुरी आपल्या विश्वासावरती ह्या घरात राहतो आणि आपण त्यांच्यावरती अविश्वास दाखवायचा. तर एवढ्यामध्येच लगेच आता मालिनीला अचानकच बोलता बोलता चक्कर येते आणि ती खाली कोसळायला लागते. तिला सर्वजण सावरतात आणि पुढे घेऊन जातात. तर नंदिनीही त्यांच्या पाठीमागे निघते. तर विक्रम म्हणते, थांब नंदिनी, तू ना आजपासून मालिनीच्या रूममध्ये सुद्धा यायचं नाही आणि तिच्या आसपाससुद्धा मला तू दिसता कामा नये, मला ना तुझं तोंडही बघायचं नाही आहे, तेव्हा प्लीज तू ना जरा आमच्यापासून लांबच राहा. असं म्हणल्यावरती नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि आता मालिनीला घेऊन वसुधा आणि विक्रम तिच्या रूममध्ये निघून जातात. तर इथे आता लगेच नंदिनी खूप रडत असते. रडत रडत ती काव्याच्या गळ्यामध्ये पडते. तर लगेच हे सर्व ना मस्त हे सर्व रम्या ऐकत असते. रम्याला खूप मजा येत असते. तर आता विक्रम तिथून निघतो तेव्हा लगेच रम्यामध्ये मामा मामा अरे थांब ना, पण तो निघून जातो. आणि जेव्हा नंदिनी आपली काव्याच्या गळ्यात पडून रडत असते ना तेव्हा पाठीमागून काव्या खूप ते रम्या खूप हसत असते. काव्या नंदिनीला शांत करण्याचा प्रयत्न करते, म्हणते अगं ताई नको रडूस गं, सगळं ठीक होईल, तू एवढी खमकी आहे आणि आज तुला असं काय झालं आहे. आणि ते म्हणते चला आपण रूममध्ये जाऊ, असं म्हणून ती काव्याना नंदिनीचा हात धरते आणि तिला त्या दोघी चाललेल्या असतात. तर लगेच आता रम्या पाठीमागून शिट्टी वाजवते. तर लगेच आता काव्याला रम्यावरती धावून येते. तर नंदिनी म्हणते नाही रम्या बस. तर लगेच आता <clears throat> Kavya म्हणते चल नंदिनी ताई. तर लगेच आता रम्या म्हणते हो हो आता तुम्ही रूममध्ये जाच, पण एवढ्या 1-2 दिवसात ना मी तुम्हाला या घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. तर आता रम्या ना त्यांच्यावरती खूप मोठ्या मोठ्याने हसत असते. तर काव्या आता नंदिनीचा हात धरते आणि दोघीही तिथून निघून जातात. तर रम्या मस्त घरामध्ये गोल गोल फिरते आणि म्हणते हे घर आमचं आहे आणि इथे फक्त आमचंच राज्य चालणार, या घरामध्ये दुसरं कोणालाही एंट्री नाही. तर इकडे आता काव्या नंदिनीला घेऊन तिच्या रूममध्ये आलेली असते आणि काव्या खूप चिडलेली असते. ते म्हणते ताई तुम्हाला का थांबवलं सांग बरं, त्या रम्याच्या चांगल्या दोन खाल्याखाली वाजवल्या असत्या, आता शिट्टी वाजवती ना तिची शिट्टी मी वाजवली असती. त्यालाच नंदिनी म्हणते शांत हो काव्या, अगं शांत हो, ती वेडी झाली म्हणून आपण वेडं व्हायचं का? नाही गं, तिला जसं वागायचं ना तसं वागू दे, पण आता आपण वागताना प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा. तर लगेच आता काव्या म्हणते अगं आई ताई तू एवढी शांत कशी राहू शकते, तुला माहिती तुला खाली ते विक्रम काका काय काय बोलले, तुला ते डायरेक्ट म्हणले की तू आईच्या रूममध्ये यायचं नाही, असं कसं करू शकतात ते. तर लगेच आता नंदिनी म्हणते जाऊ दे ना काव्या, ते <clears throat> त्यांना ना एक दिवस सत्याची बाजू कळेल ना तेव्हा ते मला नक्कीच त्यांच्या रूममध्ये येऊन देतील. तुला माहिती का पाठीमागेही असंच झालं होतं वट सावित्रीच्या पौर्णिमेच्या वेळेस, तेव्हाही त्यांना असं, तेव्हा आईंना असं वाटलं की मी चुकते, तेव्हा आईने मला जीवाच्या रूममध्ये जाऊन दिलं नव्हतं, ह्याच आमच्या रूममध्ये आई मला येऊन देत नव्हत्या. पण एक काळ असा आला की आईंनी माझी माफी मागून मला स्वतःहून या रूममध्ये त्या घेऊन आल्यात. तसंच विक्रम काकांच्या बाबतीतही घडेल, त्यांनाही एक दिवस नक्कीच माझं सत्य कळाल्याशिवाय राहणार नाही. पण नंदिनी म्हणते हे बघ, तोपर्यंत तू शांत राहा काव्या, तू जर शांत राहिलीस ना तर घरातील सर्व गोष्टी आपल्याला सोप्या होतील.
तर लगेच काव्या म्हणते, नाही ताई, मी शांत राहू शकतच नाही, कारण हे वातावरणच तसं नाही आहे. त्यावेळेस तू मला शपथ दिली होती की तू पूजेवरून होऊस तर मी नंदिनी बनायचं, पण ह्या वेळेस मी तसली नंदिनी बनूच शकत नाही. तर लगेच नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, तुला माझी शपथ आहे, तुला माहिती ना विक्रम काका काय म्हणाले की आमच्या रूममध्ये तू यायचं नाही. मग आता आपल्याला आईंना सांभाळायचं असेल तर त्यांची काळजी घ्यायला पाहिजे का नको? मग आता त्यांची काळजी कोण घेणार? तर ती तुलाच घ्यावं लागणार. तर काव्या म्हणते, अगं ताई पण. तर लगेच काव्या म्हणते, पण कधी कोणाला काव्या होसं का वाटत नाही? तर नंदिनी हसते, म्हणते, हो एक दिवस मीही नक्कीच काव्या होईल, कारण काव्या ही खूप स्पेशल आहे, तुला माहिती का? तर आता काव्या इथे खूप इमोशनल झालेली असते आणि ती म्हणते, नंदिनी ताई तू सांगते ते सर्व काही खरं आहे. तर नंदिनी लगेच म्हणते, हे बघ आता काही दिवसासाठी तू नंदिनी व्हायचं आहे आणि आईंची काळजी घ्यायची आहे, आईंना काय हवं आहे नको आहे ते सर्व तू बघायचं आहे. तर लगेच आता काव्या म्हणते, हे अवघड आहे. तर नंदिनी म्हणते, अवघड? अगं माझ्या काव्याला कोणतीच गोष्ट अवघड नाही, मला माहिती आहे ना तू खूप स्ट्रॉंग आहे आणि सर्व काही नक्कीच तू व्यवस्थितपणे पार पाडशील. तर काव्या म्हणते, ठीक आहे, आता तू म्हणते म्हणल्यावरती मला करावंच लागेल. तर काव्या पुढे म्हणते, पण नंदिनी ताई तू ना आता हा साधेपणा सोडून दे, ती रम्या ना तुझा खूप गैरफायदा घेते आहे. तर लगेच नंदिनी म्हणते, हो मला माहिती आहे, पण तिचेही आपण योग्य वेळ आल्यावरती काय करायचं ते नक्कीच बघूया. आणि आता नंदिनी काव्याचा हात हातात घेते आणि म्हणते, मला ना तुझी एक दिवस तरी गरज लागणार आहे, त्या दिवशी मी नक्कीच तुझ्याकडून मला जी मदत हवी आहे ना ती मागून घेईन. तर आता काव्य ही नंदिनीच्या हातावरती हात ठेवतात आणि दोघीही हसतात आणि एकामेकीला मिठी मारतात. दोघीही खूप टेन्शनमध्ये असतात पण एकामेकीला अजिबात दाखवत नाही. इकडे आता मालिनी तिच्या रूममध्ये बसलेली असतात, विक्रम उभा असतो आणि वसुधा मालिनीजवळ बसलेली असते. तर मालिनी म्हणते, ए बघ, <clears throat> मालिनी काहीच बोलत नसते. तर वसुधा म्हणते, हे बघ मालिनी, तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस गं, झालं गेलं ना आता ते सोडून दे आणि तू एक नव्याने का सुरुवात करत नाहीस? तर मालिनी काहीच बोलत नाही. तर वसुधा म्हणते, हे बघ तुझ्यासाठी मी ज्यूस वगैरे आणू का? तरीही मालिनी काही बोलत नाही. तर वसुधा म्हणते, मी काय करू सांग बरं, तू अशी शांत राहिलेली ना मला अजिबात आवडत नाही. तू शांत जर बसलीस ना की पूर्ण घर कसं विस्कळीत झाल्यासारखं वाटतं. तरीही मालिनी काहीच बोलत नाही. विक्रम म्हणतो, अगं मालिनी, वसुताई तुझ्याशी काहीतरी बोलताय, मग त्यांच्याशी तू बोलत का नाही? पण मालिनी काहीच बोलत नाही. तर वसुताई म्हणते, ठीक आहे, मी जाऊ का? तर विक्रम म्हणतो, हो ताई, तूही जा आणि थोड्या वेळ आराम कर, मी आहे मालिनीजवळ, मालिनीला मी व्यवस्थित काय ते समजून सांगतो. आता वसुधा तिथून निघून जाते. तर विक्रम तिच्या मालिनीजवळ बसतो, तिला पाणी देतो. तर मालिनी म्हणते, नको आहे पाणी, पाणीच नको तर मला तुमच्या हातचं काहीच नको आहे. तर शेजारीच एक पोह्यांची प्लेट ठेवलेली असते आणि विक्रम ती पोहे हातात घेतो आणि म्हणतो, हे बघ मालिनी, हे पोहे तू खाऊन घे बरं. तर मालिनी म्हणते, नको आहे मला ते पोहे, ते पोहे तर जीवानेच आणून ठेवले ना. विक्रम म्हणतो, अगं माहिती आहे मला ते पोहे जीवाने आणून ठेवले, पण हे पोहे किती छान आहे बघ बरं, मस्त शेंगदाणे वगैरे टाकलेले. तर लगेच मालिनी म्हणते, अहो पण ते पोहे तुमचे आहेत, मला नको आहेत. पण लगेच आता विक्रम म्हणतो, अगं पण थोडंसं खा ना तू काहीतरी. मालिनी म्हणते, असले बेचव पोहे ना मला खायचे नाही आहे. तर लगेच विक्रम म्हणतो, बेचव पोहे? अगं तू या पोह्यांना बेचव म्हणते, इतके छान पोहे त्या नंदिनीने केले आहे, तुला माहिती आहे ना त्या नंदिनीच्या हाताला किती चव आहे. तर मालिनी लगेच त्या विक्रमकडे बघते आणि म्हणते, हो ना, अहो तुम्ही साधा ती नंदिनीवर तुमचा एवढा विश्वास आहे की ती कधी स्वयंपाकसुद्धा बिघडू शकत नाही हे तुम्हाला माहिती, मग तुम्ही आज नंदिनीवरती अविश्वास का दाखवताय? तर लगेच आता विक्रम शांत बसतो आणि लगेच मालिनी म्हणते, तुम्हाला माहिती का तिने हे पोहे कोणासाठी केले होते? जीवा आणि तुम्हाला पोहे आवडतात ना म्हणून तिने तुमच्यासाठी पोहे केले होते आणि तुम्ही एक घाससुद्धा त्या पोह्यांचा खाल्ला नाही आणि ते पोहे तसेच ठेवून दिले. तर आता विक्रम काहीच बोलत नाही आणि शांत बसून घेतो. तर विक्रम म्हणतो, तुला पोहे नाही खायचे तर तुला खायचे तरी कायच गं, तू जर काही खाल्लं नाही तर तुझी तब्येत अचूक बिघडू शकते. तर लगेच आता काव्या म्हणते, मी आहे ना त्यांना चारायला. तर लगेच आता विक्रम दरवाजाकडे बघतो. तर लगेच काव्या ना मालिनीसाठी मस्त असं जेवण घेऊन आलेली असते आणि काव्याबरोबर पारसुद्धा असतो. मालिनीला आता थोडा शॉकच लागतो की बाबा आज चक्क काव्या माझ्यासाठी जेवण घेऊन आली आहे. तिकडे आता नंदिनी रूममध्ये बसलेली असते आणि ती फोनकडे बघून रडत असते. तर पाठीमागून आता जीवा दरवाजामध्ये आलेला असतो. तर नंदिनीच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती आई आणि बाबांचा म्हणजेच विक्रम काका आणि मालिनीचा फोटो असतो आणि तो फोटो त्यांच्या ॲनिव्हर्सरीचा दिवशी असतो आणि दोघेही मस्त हसत असतात. तर ती तो फोटो बघत असते आणि जीवाही येतो आणि तो बघतो की बाबा नंदिनी हा फोटो बघून रडत आहे. तो नंदिनीला सावरण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी म्हणते, जे काही होतं ना जीवा ते माझ्यामुळेच होतं आहे. तर विक्रम लगेच तर जीवा म्हणतो, अगं नंदिनी तू काळजी करू नकोस, आमचा तुझ्यावरती विश्वास आहे आणि लवकरात लवकर ना आपण वसुआत्याचं सत्य सर्व मिळून बाहेर आणू. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.